राजापूर येथे कायदेविषयक मार्गदर्शन शिबिर संपन्न. औंढा नागनाथ तालुक्यातील राजापूर येथे तालुका विधी सेवा समितीमार्फत आज दिनांक 5 फेब्रुवारी बुधवार रोजी दुपारी 2 वाजेदरम्यान कायदेविषयक मार्गदर्शन शिबिर घेण्यात आले. यावेळी औंढा नागनाथ न्यायालयाच्या न्यायाधीश S. A. Lomte, गावच्या सरपंच अश्विनी गवळी यांची प्रमुख उपस्थिती होती. या दरम्यान ॲडव्होकेट मुंजाभाऊ मगर, ॲडव्होकेट मेहराज अहमद, ॲडव्होकेट PM Londhe, advocate Swapnil Mule, advocate Madhav Hake, advocate Ramji Kamble, advocate Chanjes Kadam यांनी ज्येष्ठ नागरिक कायदा, मराठी भाषा संवर्धन, महिला विषयक कायद्याबाबत सविस्तर माहिती दिली. याप्रसंगी सरपंच अश्विनी गवळी, मंडळ अधिकारी अनिता पटवे, तलाठी नंदा डाके, ग्रामसेवक सुनील राठोड, उपसरपंच सविता पोले, ग्रामपंचायत सदस्य नवनाथ पावडे, उत्तमराव पोले, अनंता दिंडे, आम्रपाली गायकवाड, शेषराव गुवाडे, पोलीस पाटील शीतल मस्के, तंटामुक्ती अध्यक्ष चंपतराव पोले आदींची उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वीतेसाठी विशाल गवळी, हनुमंतराव पोले, नवनाथ पोले, प्रकाश पोले, वसंतराव पोले, पांडुरंग पोले, अमर भालेराव यांनी परिश्रम घेतले.